नमस्कार माझ्या भावांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे, पूर्ण विषयाला वेगळा थोडासा व्हिडिओ आहे, परंतु मला खूप महत्त्वाचा व्हिडिओ वाटला, कारण की आज जो आपला जो भारत आहे, माझा तरुणांविषयी खूप कळवळीचं मत असतं की भारत हा तरुणांचा देश आहे आणि भारत माता ही जी गर्व करते, भारत मातेचा जो पराक्रम आहे तो आपल्या तरुण त्यांच्या रत्नांच्यावर तिचा पराक्रम आहे. आणि आपले हे असं तरुणांचं जे रत्न, हे जसं जे काल परवा जे घडलेली जी घटना आहे, बँगलोरचा जो ए I engineer अतुल सुभाष, त्यानं सुद्धा पत्नीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. आणि त्याच्या लागोपाठोपाठच माझ्या एका मित्राची अशी घटना झालेली आहे, त्याचं सुद्धा नवीन लग्न झालं या उन्हाळ्यामध्ये आणि दोन तीन महिन्यामध्येच, म्हणजे दोन तीन महिने कशाला पाच सहा महिने, <clears throat> आणि त्याने सुद्धा आताच ते माशां माशा मारायचं औषध खाऊन जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज रोजी तो दवाखान्यामध्ये आहे आणि त्याचा पूर्ण परिवार अस्तव्यस्त झालेला आहे. त्याची बायको तर माहेराला निघून गेलेली आहे, परंतु जो त्रास आहे तो त्याच्या भावाला आणि त्याच्या आईबाबाला आणि बहिणीला वगैरे त्रास होत आहे. त्यांचं जे आणि जे दुकान वगैरे आहे ते पूर्णपणे बंद आहे. दुकान त्याच्यावरती तो नुसता त्या एकट्या बायकोचा जबाबदार नव्हता, तर त्याच्या त्याच्या पाठीमागं माय बाप, भाऊ, बहीण आणि संपूर्ण असे त्यांच्या दुकानामध्ये काम करणारे चार पाच मुलांचा त्याच्या पाठीमागं संसार होता. परंतु आपलं काय असते, कोणाचं बी झालं तर आपला सगळ्यात जास्त जीव आपण ज्या व्यक्तीला लावतो ती व्यक्ती आपल्या सगळ्यात जास्त दुःखाचं कारण ठरत असते. कारण की आमचे गुरु महाराज सांगत असतात की प्रीतीचा विषय दुःखाचे कारण. आपण अतिशय आपल्या बायकोला जीव लावतो, परंतु लावतो खूप चांगली गोष्ट आहे, आपल्या बायकोला आपण जीव लावायला पाहिजे, परंतु ते त्या लायकीची जर नसेल तर आपल्याला प्रचंड त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि मग जास्त अतिशय प्रेम झाल्यामुळं सुद्धा म्हणा, किंवा आपल्याला काही गोष्टी कळत नसल्या किंवा ती अतिशहाणी असल्यामुळं तिच्यात काही दोष असतील किंवा आपल्यामध्ये दोष असतील, दोघांमध्ये सुद्धा जरी दोष असले तरी सुद्धा हे संसाराचं हे जे गाडा आहे व्यवस्थित चालत नाही. मग त्यासाठी काय करायला पाहिजे तर बंधूंनो, काहीही करा, काहीही करू शकतो, परंतु आपल्या जीव देणं, काही विषप्राशन करणं, आत्महत्या करणं, आत्महत्येचा प्रयत्न करणं हे मुळीच योग्य नाही. तुम्हाला माझ्या भावांना मी सांगू इच्छितो की भावानो, ही तुमची मर्दाची जात आहे, <clears throat> जीव देणं आपल्याला शोभत नाही, पत्नीच्या त्रासाला तर मुळीच शोभत नाही. आणि कोणत्याही जगातलं कितीही मोठं संकट येऊ द्या, जीव देणं म्हणजे हे त्याचं काय कायमस्वरूपी सोल्युशन नाही हो. तुम्ही नोकऱ्या नाही ता लोकांना खायला नाही, आपल्या लोकांना तुम्हाला काय सांगावं, जुन्या काळातल्या लोकांनी कसे दिवस काढले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्या काळातल्या लोकांना एक तर कित्येक वर्षांचा पडलेला दुष्काळ, वरून ह्या अशा ज्या सत्ता आहेत ह्या धर्मद्वेषी सत्ता, एक तर धर्म बदलव नाहीतर तुझा जीव घेतो, या अशाही परिस्थितीमध्ये लोकांनी स्वतःचा जीव वाचवला, जीव दिला नाही, कुणीही आत्महत्या केल्या नाही, जंगलात पळून गेले, देश सोडून गेले, परंतु त्यांनी धर्मसुद्धा सोडला नाही आणि प्राणसुद्धा सोडला नाही. आणि आपल्याला तर इतकं काही स्वातंत्र्य आहे, इतके काही पर्याय आहेत, तर आपण तो विषय सगळा सोडून देऊ. तर ही बायको जर त्रास जर देत असेल तर काय करायला पाहिजे? सर्वात महत्त्वाचा विषय, <clears throat> सगळं इझिली घ्या, हसा तिच्यावरती थोडंसं, ती मूर्ख आहे, आपण खूप शहाणे आहोत, ते लहान लेकरू आहे. आणि कोणते बी आपल्या भारतातले महाराष्ट्रातले आपण जर बघितलं तर बायको ही नवऱ्यापेक्षा पाच सात सहा सात वर्षांनी लहान असते. माझा जर डिफरन्स जर धरला एज डिफरन्स तर मी सव्वीसचा आहे, आमच्या घरचे जे माणसं आहेत ते वीसचे आहे, म्हणजे जवळपास पाच सात वर्षाचा आठ वर्षाचा आमचा डिफरंट आहे. ती सॉरी अठराची आहे, मी पंचवीसचा आहे, तर सात आठ वर्षाचा डिफरंट आहे. तर असं जर असलं तर असं समजून चालायचं, ठीक आहे तिचा बुद्धी पाच सात वर्षांनी आपल्यापेक्षा लहान आहे, तिला काही कळत नाही, तिचं शिक्षण कमी आहे. आपण जो माणूस जे आहे मर्द माणूस आहे, पुरुषाने जास्त दुनियादारी बघितलेली असते, स्त्रियांना दुनियादारी थोडी कमी बघितलेली असते, त्यामुळे तिला वागायचं वगैरे कळत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक गोष्टीला जबाबदार समोरच्याला धरल्यापेक्षा स्वतःला धरायला पाहिजे की माझं काय याच्यामध्ये चुकलं, जर माझ्याकडून जर काही जर चुकी जर झाली असेल तर स्वतःची चूक दुरुस्त करा, तिला मूर्ख समजा जर आणि स्वतःची चूक असेल तर स्वतःची दुरुस्त करा. तिला समजून घ्या की समजून सांगा की बाई हे संसार आपल्या दोघांचा आहे, आपलं नुकतंच लग्न झालं, हे ज्या गोष्टी होतात त्या लग्न झाल्या की एक दोन चार वर्षापर्यंतच होतात, लेकरं बाळ व्हायच्या अगोदर किंवा लेकरू झाल्यानंतर सुद्धा काही मुली मॅच्युअर होत नाहीत, अजून बालबुद्धीच असतात. तर तुम्ही तरी मॅच्युअर झालेले असता, तुम्ही तरी बालबुद्धीसारखं करू नका. जीव देणे म्हणजे हा काही खूप बुद्धिवान माणसाचं काम नाही, अत्यंत बालबुद्धी माणसाचं काम आहे. आणि मला तर वाटते ज्या माणसाने जीव दिला त्याच्याविषयी काय बोलावं आता, त्याच्याविषयी मला संवेदनाच नाही, त्याच्याविषयी मुळीच दया माया नाही आणि कोणीच ठेवत नाही. हे तात्पुरते तुमच्या तोंडापुरते लोक म्हणतात की नाही बाबा खूप वाईट झालं, परंतु ज्या माणसानं आत्महत्येचा प्रयत्न केला आणि जो वाचला त्याला त्याचं दुःख काय आहे त्यालाच माहीत आहे. आणि मेल्यानंतरही काय जग काय त्याला काही सुखी म्हणत नाही, चांगलं म्हणत नाही, असं काय कोणी म्हणत नाही. चार दोन दिवस म्हणतील खूप त्रास होता परंतु मेला, दुसऱ्या क्षणाला लोक म्हणतील की हे काही त्याचं उत्तर नव्हतं. आणि खरंच आत्महत्या हे उत्तर नसतं. तो काय असतो, तो वेळ खराब असतो. त्या वेळेमध्ये थोडं दुरुस्त व्हा, थोडं स्वतःला समजून घ्या की हे जो पाच मिनिटापर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचा, मी पण संसारी आहे, बऱ्याच लोकांचे संसार मी बघितले मोडताना जोडताना जुटले, कशामुळं, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय इथून स्टेबल माणूस पाहिजे. जर समोरच्याला जर राग जर आला, जर समोरच्या डोक्यामध्ये जर का अशी आग जर का ढणढण ढणढण करत असेल आणि ती आग जर आपल्या संसाराला जाळण्यासाठी जर बाहेर जर पडत असेल त्याच्या तोंडातून, तर त्या आगीचं जे इंधन असते, जी आग जी वाढत जाते ती सुद्धा आपण या तोंडातून आपलं इंधन टाकतो, म्हणजे समोरून काहीतरी कोणी बोलतो आणि आपण सुद्धा काहीतरी बोलत राहतो, तर या इंधनाने ती आग वाढत राहते.
आणि ते अशी वाढत गेल्यामुळे बंधूंनो आपल्या संसाराचा नाश होतो. एक तर समोरचा काहीतरी आपल्या जीवाचं कमी जास्त करतो, समोरचा संसारातून आपल्या निघून जातो, किंवा आपण काहीतरी आपल्या जीवाचं कमी जास्त करतो, आपण तिच्यावरती हात उचलतो, हात उचलल्यामुळे डबल हिंसा होते, डबल पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला धरल्या जाते किंवा ती तिच्या मायबापाला सांगू शकते. त्यामुळे सगळ्यात सोपं आमचे गुरुजी सांगत असतात की बस हसायचं. समोरून कुणी किती जरी रागामध्ये आला तर बस भगवान श्रीकृष्णाचा तुम्ही चेहरा डोळ्यासमोर आणा. किती जरी मोठे दुश्मन असले, किती जरी संकट जरी असले तरी त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये एक बासरी असते. ते फक्त त्या बासरी किती जरी संकटात असली तरी कृष्ण बासरी वाजवतो, म्हणजे त्या संकटाचं काहीही महत्त्व राहत नाही. जर समोरचा जर मूर्ख व्यक्ती जर असेल आणि तो जर तुम्हाला जर त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्हाला रागामध्ये, तुम्हाला डिप्रेशनमध्ये घालत असेल, तुमचा हात उचलावा म्हणून जर प्रयत्न जर करत असेल तर तुमचा दिमाग हा स्टेबल असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी इथूनच चालतात. बाकी ह्या आर्थिक समस्या तिच्या मायबापाच्या, तिचे मायबाप भांडतात, आपल्या मायबापाला ती त्रास देते, आपले मायबाप संसारामध्ये ढवळाढवळ करतात, ह्या काही जरी गोष्टी असल्या तरी ज्या माणसाचा दिमाग शांत आहे त्या माणसाला काहीही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. दुनियातला कोणीही माणूस त्याला विचलित करू शकत नाही. त्यामुळे संकट कसं जरी आलं तरी फक्त एक चेहऱ्यावरती स्माईल ठेवा. यात गुन्हा माझा आहे का? शंभर टक्के तुम्हाला तुमचाच गुन्हा सापडेल अंततोगत्वा. त्यामुळे म्हणा की ठीक आहे, माझी चूक आहे, फक्त स्वतःवरती हसा आणि समोरच्या देखत हसा, म्हणजे त्याचा रागाचा पारा प्रचंड वाढेल समोरच्याचा आणि तुम्ही एकदम शांत व्हाल. तुम्ही एकदा शांत झाले म्हणजे तुम्हाला काहीतरी त्याच्यावरती उपाय सुचेल बंधूंनो. आणि हा डिप्रेशनमध्ये जाणे हा आजार भारतीयांना कधीच नव्हता. अहो तुम्हाला काय सांगावं, आपल्या पूर्वजांचं भगवान श्रीराम कृष्णांचे भगवान श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास कधी देण्यात आलेला आहे? उद्या राज्यसिंहासनावर बसायचं, आज रात्री बारा एक वाजता त्यांच्यापर्यंत खबर आली, सकाळी चार वाजता खबर आली की तुमचे बाबा हे बेशुद्ध अवस्थेत आहेत, त्यांनी तुम्हाला बोलवलेलं आहे. रामजी जसे होते तसे धावत पळत गेले आणि बापाने त्यांचं ते धर्मसंकट सांगितलं की तुला वनवास, ठीक आहे. रामजी मुळीच डिप्रेशनमध्ये गेले नाहीत, त्यांनी मुळीच असा आकांड तांडव केला नाही की असंच म्हणले होते, हे असंच का झालं. शांततेने तो माणूस उठला, कपडे बदलला, ज्यांना सोबत यायचे ते सीतामाई लक्ष्मणराव सोबत आले आणि त्यांना घेऊन वनाला गेला. वनामध्ये त्यांनी एकदाही अयोध्येच्या लोकांबद्दल, आपल्या आईबद्दल, बापाबद्दल, भावाबद्दल मुळीच काहीही बोलला नाही.
दुसरी गोष्ट, इंद्रप्रस्थाचं राज्य धर्मराज युधिष्ठिराला दिलं आणि युधिष्ठिर आणि त्याचे पाच पांडव हे त्या द्यूत क्रीडेमध्ये बसले आणि त्या युधिष्ठिरानं पाच भाऊ सुद्धा हारले, पूर्ण राज्य हारलं, द्रौपदी सुद्धा हारली, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाने किंवा काही लोकांनी मध्यस्थी करून त्यांचं ते त्यांना तेरा बारा वर्षाचा वनवास आणि एका वर्षाचा अज्ञातवास दिला. तरी सुद्धा ते लोक डिप्रेशन मध्ये गेले नाहीत. त्यांनी ते बारा वर्ष शक्ती अर्जनासाठी घातले आणि स्वतःमध्ये शक्ती तयार करून परत नव्या जोमाने त्यांनी त्यांचं राज्य मिळवलं. तसं बंधूंनो, तुमचं राज्यही गेलं नाही, तुम्हाला कोणता वनवासही झाला नाही. तुम्हाला साधी सोपी गोष्ट, एक सुंदर अशी बायको आहे. सगळ्यांच्याच ज्या त्रास देणाऱ्या ज्या बायका असतात त्या सगळ्या जवळपास सुंदरच असतात आणि अशी सुंदर देणारी, सुंदर त्रास देणारी एक बायको आहे, तिच्या चेहऱ्याकडे फक्त पाहून तुम्हाला हसायचं आहे. आणि राग काय हो, राग पाचच मिनिटाचा असतो, दोनच मिनिटाचा असतो. जी वाईट जी घटना घडते ना ती काही सेकंदाचीच असते. तेवढे सेकंद जर गेले ना तर तुमचं आयुष्य हे सुखमय आहे. फक्त त्या दोन तीन सेकंदाकरता, पाच मिनिटाकरता तुमचा दिमाग हा शांत असला पाहिजे. तुम्ही घर सोडून गेलं पाहिजेत. जर खूपच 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 मोठं जर भांडण जर झालं तर एका दिवसाकरता घर सोडून जा, नातेवाईकाच्या घरी जा, मित्रासोबत गप्पा टप्पा मारा, पिक्चर पाहायला एकटे जा, पिक्चर बघण्याकरता एखाद्या रम्य ठिकाणी फिरायला जा, देवळात जा, भगवंताकडे जा, थोडा नामजप करा, काही पोथ्या वगैरे वाचा, कीर्तनाचा वगैरे छंद लावा, भजनाचा छंद लावा, काहीतरी तुम्ही नवीन शिका. आणि अशा रागाच्या ठिकाणी बासरी घेऊन बसा, पेटी घेऊन बसा, एखादं पुस्तक घेऊन बसा किंवा एखाद्या मित्राला फोन करा आणि तो तेवढं मन हलकं करा. लहान लेकरासोबत खेळा, कोणाची तरी मदत करा, दान धर्म करा, दारू पिऊ नका, हे व्यसन वगैरे करू नका. कारण की तुमचा जो राग आहे तो पाच मिनिटाचा आहे, परंतु एकदा व्यसन जर चिटकवलं तर तुम्ही जिवंतपणे मेल्यासारखे व्हाल आणि आत्महत्या जर केली तर तुमच्यासारखे मूर्ख भित्रे कोणीच नाही मी म्हणेल. आणि जर बायको जर बायकोचं जर बरोबर असेल, तुमच्यात काही अवगुण असतील तर स्वतःतले अवगुण कमी करा. कारण की बंधूंनो, मानव देह हा परत परत मिळत नाहीये, एकदाच मिळत असतो. त्यामुळे त्या एकदाच्या जीवनात दुसऱ्याला दुःखी करू नका, तुम्ही स्वतः तर मुळीच दुःखी राहू नका. आयुष्याचं काय करा, हा ही एक आनंद यात्रा आहे. आयुष्याचा उत्सव करायला शिका, प्रत्येक गोष्टीत आनंद घ्या. अहो, भांडणात खूप आनंद आहे. आमच्या घरात सुद्धा दररोज भांडणं होतात, पण आमचे भांडणं समोरून किती जरी आग जरी असली तर पाच मिनिटाच्या वर भांडणं टिकू शकत नाही. तर तेवढं स्किल तुमच्याकडे असलं पाहिजे. पाच मिनिटानंतर बोला परत, आपलीच बायको आहे. जर तुम्ही जर हा जर व्हिडिओ जर मुली महिला बायका जर बघत जर असतील तर आपलाच नवरा आहे, आपण बोललं पाहिजे.
काही कोणी लहान होत नाही, काही कोणी मोठं होत नाही. आणि संसाराच्या या गाडा चालत असताना जो अगोदर जो हरतो ना तो जिंकतो, जो अगोदर बोलतो ना तो जिंकलेला असतो. कारण की त्याचा दिमाग स्टेबल असतो, कारण की त्यानं भविष्य बघितलेलं असतं की भविष्यात याच बायकोच्या हातचा आपल्याला भाकर खायची आहे, याच नवऱ्यासोबत आपल्याला जिंदगीभर राहायचं आहे. मग जो अगोदर पुढाकार घेतो बोलायला तो हरत नाही, तो संसाराच्या या लढाईमध्ये जिंकलेला असतो. त्यामुळे माघार घ्या, हारा, हारत तर मुळीच नाही हो संसारात आपण. तुम्ही जर नवरा जर असाल तर ज्या वेळेस तिनं रामायणामध्ये सुंदर प्रसंग आहे, आपण परत परत तुम्हाला जर हा जर व्हिडिओ जर आवडत असेल माझं बोलणं तर मी तुम्हाला परत परत सांगेल. रामायणातला प्रसंग खूप सुंदर आपला आहे. तुम्ही रामायणाचा, भगवान कृष्णाचा, भागवताचा, महाभारताचा वगैरे अभ्यास करा, तुम्हाला हे संकट काहीच वाटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आपले शूरवीर महाराणा प्रताप या लोकांच्या आयुष्यात प्रचंड संकट होते. त्यांना एक एक वेळ खायला मिळालं नाही, त्यांचं सगळं राज्य गेलं, जेवढं कमवलं तेवढं सगळं गेलं, त्यांच्या बायका गेल्या, परंतु त्यांनी कधीही आत्महत्येचा विचार सुद्धा मनात आला नाही. आत्महत्या सोडा, हारायचा सुद्धा विचार आलेला नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. तर आपल्यात काही जरी चूक वगैरे असेल तर शोधा, दुरुस्त करा आणि आयुष्याचा उत्सव करा, एवढंच तुम्हाला सांगू शकेल. आणि बायको सुद्धा जर चिडचिड जर करत जर असेल तर काही तिच्यावरती सुद्धा लोड वगैरे असू शकतो. असं काही नाही की ती जर घरात राहत असेल तर मग ती सर्व सुखीच आहे, तुम्ही बाहेरून आणून देता म्हणजे तिच्यावरती काहीतरी उपकार करता असं मुळीच नाही. कारण की बायकोचा सुद्धा आपल्या संसारामध्ये खूप रोल असतो, कारण की ती आपला वंश पुढे चालवते, आपल्या घराची इज्जत असते, आपल्या आईबापांची सेवा करते, आपली सेवा करते. असे अनेक तिच्यामध्ये गुण आहेत, परंतु ते आपल्याला त्या गुणांचा फायदा घेता आला पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. थोडा आराम वगैरे द्या, दोघं जण हिंडायला फिरायला जा, काहीतरी एकमेकांना गिफ्ट द्या. वेळेचं गिफ्ट हे सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट असते. काही तिच्या मागे एखादी तिचं जर चुकलं जर असेल तर भनभन भनभन लावू नका. ती जर तुमच्याकडे भनभन जर लावत जर असेल तर एक वेळ शांततेनं एका ठिकाणी रिलॅक्स बसून तिला सांगा की माय भनभन लावू नको, माझ्या डोक्याला ते एक तर मी बाहेरही टेन्शन घेतो, तू घरात आल्यानंतर सुद्धा मला टेन्शन देऊ नको. तुला काय लागतं सगळ्या वस्तू घरामध्ये नित्य उपलब्ध असतात. आणि बंधूंनो भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, ह्या काही गरिबाचे भांडण आहेत, हे सहसा जे वेल सेटल लोक आहेत, ज्यांच्या घरात खाया पियाचे व्यवस्थित सुस्थितीत आहेत, त्यांचेच प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे समजून घ्या एकमेकांना, एकमेकांना थोडा आराम द्या. काही दिवस असं करा ना, भरपूर पर्याय आहेत. माहेराला नेऊन नेऊन घाला, तिला महिनाक्षर तिकडे राहू द्या आणि नेऊन घालताना भांडण करू नका, नेऊन घालू शांततेनं गोडीनं. मी तर हा प्रयोग खूप वेळा केलेला आहे, आमच्या घरात भांडणं होत नाहीत, परंतु मी कधीसुद्धा माझ्या नेहमी एक वाक्य असते, थोडंसं जर घरातले माणसं जर म्हणले की बाबा खूप अशक्तपणा यायला, चल तुला माहेराला नेऊन घालू का, आठ आठ दहा दिवस तू आराम कर आणि मग ये.
तर त्यांचं जे प्रेम असतं ते आपल्याला दिसून येते की नाही नाही मग तुम्ही कुठे जेवण करसाल, तर त्याच्यामध्ये त्यांचं प्रेम आपल्याला दिसून येते. आणि ठीक आहे, आठ दिवस जर नेऊन जर घातलं तुम्ही मेसवर जेव्हा हातानं करून बघा, म्हणजे आपल्याला कळेल की बायको आपल्यासाठी काय त्याग करते. आणि बंधूंनो जरा त्यांना, आणि अशा जर बायको जर खूपच जर खराब जर असेल, बायको खराब कोणाला म्हणावं, मी एका शब्दात एक व्याख्या सांगतो तुम्हाला, कोणते कोणती बायको खराब असते, तर जी बायको चारित्र्यहीन आहे तीच बायको खराब असते, बाकी कोणत्याही बायकोला तुम्ही खराब म्हणू शकत नाहीत. थोडेफार स्वभाव वैषम्य वैगुण्य असू शकतात, आप जसं तुमचं तुम्ही ज्या वातावरणात राहिले, तुम्ही जी दुनियादारी बघितली ती तुमच्या पत्नीने बघितलेली असू शकत नाही, त्यामुळे त्यांचा माइंड वेगळा, माइंडसेट वेगळा असू शकतो, मानसिकता तुमची मानसिकता अलग असू शकते. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या समजदारीच्या आहेत, ॲडजस्टमेंटच्या आहेत आणि ती ॲडजस्टमेंट माणसाला संसारात पडल्यानंतर आलीच पाहिजे. त्याने हे अशा गोष्टी करू नये. आणि तुम्ही एक मर्द माणसं आहात, तुम्ही एक मोठे माणसं आहात, तुमच्यावर या भारत मातेची, या भारत देशाची सुजलाम सुफलाम करण्याची मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे बंधू आणि भगिनींनो, हे जीव देण्याचा भित्रेपणा मुळीच करू नका, हे मी तुम्हाला वारंवार हात जोडून सांगू इच्छितो. खूप मोठे पर्याय आहेत. जर तुम्हाला जर बायको जर सांभाळणं जर डोक्याच्या वरची खूपच जर असेल तर मी तुम्हाला शेवटचं सांगतो, सगळं तोडून मोडून तिचं तिला आपलं आपलं वायलं करा. मला असं वाटत नाही कोणत्या जोडप्याचा डिवोर्स वगैरे व्हावा, एकमेकाला ते सोडून राहावे, लेकरांचा उन्हाळा व्हावा. परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, शरीर माध्यम धर्म खलु साधनम आरोग्यम धनसंपदा. तुमचं आरोग्य, तुमचं शरीर, तुम्ही जिवंत असणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. चाणक्यानं सांगितलेलं आहे की आपल्या कुटुंबासाठी संपूर्ण धनाचा जर त्याग जर करायचा जर काम जर पडलं तर संपूर्ण घरदार जमीन जुमला विकून आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं, आपल्या पत्नीचं रक्षण करावं. परंतु जर तुमच्या जीवितावरती जर आलं जर असेल तर तुमच्या मुलांचा, पत्नीचा, सर्वांचा त्याग जरी केला तरी चालते. आणि जर धर्माचं जर रक्षण जर करायचं असेल तर स्वतःच्या प्राणाकडे सुद्धा बघू नये. त्यामुळे तुमचा प्राण हा अत्यंत खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर पत्नीचा त्याग करायचा असेल तर खुशाल करा, बाबा व्हा, अध्यात्मात रुची घ्या, लोकांचं कल्याण करा, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मिसळा, समाजसेवा करा, धर्मसेवा करा, देशाच्या सेवेसाठी बाहेर पडा. परंतु असा भित्रेपणा करून हा अमूल्य असा मानवदेह खूप खूप मौल्यवान आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा काटून हा मानवदेह मिळतो. आणि बंधूंनो, त्याच्या पुढचं तुम्हाला सांगू, जर मानवदेह जर तुम्ही जर असा आत्महत्येमध्ये या शरीराची हत्या करण्यामध्ये जर घातला तर तुम्ही त्या आईची, ज्या आईनं तुम्हाला नऊ महिने पोटामध्ये वागवलं, ज्या बापाने तुम्हाला रक्ताचं पाणी करून जगवलं, त्या सर्वांचे तुम्ही कष्ट, त्या सर्वांचे तुम्ही उपकार विसरले आणि एका या थातरट मात्रट या पोरीसाठी, बायकोसाठी, अशा हलकट कामासाठी तुम्ही स्वतःचा जीव दिला.
खूप मोठं नुकसान करून घेतलं. हा सौदा मुळीच परवडणारा नाहीये. तुमच्या आईबाबांना, तुमच्या या समाजाला, या देशाला तुमची प्रचंड मोठी गरज आहे. आणि जर बायको वाचून जर तुमचं जर काही अडकत जर नसेल तर खुशाल तिला सोडून द्या, तिला तिच्या सोयीनं जगू द्या, तुम्ही तुमच्या सोयीनं जगा. या जगामध्ये कोणीही उपाशी मरत नाही, कोणीही कोणावरती डिपेंड नाही. जन्माला आलेलं बाळ, एका दिवसाचं बाळ, एका मिनिटाचं बाळ हे त्याच्या आईवरती डिपेंड राहत नाही. जर त्याची माय जर लगेच जर मेली तरी ते मुलगा शंभर वर्षापर्यंत जगू शकते. तर तुम्ही तर वीस पंचवीस बावीस वर्षाचे धडधाकट मर्द माणसं आहात. तुम्ही काहीतरी चार दोन पैसे कमवता, तुमचे हातपाय सगळे सुव्यवस्थित आहेत, तुम्ही चांगले धडधाकट निरोगी होते म्हणून तिनं तुमच्याशी लग्न केलं. आणि तुम्ही असे भित्रे जर तिला जर माहीत जर पडलं, तुम्ही आत्महत्येतून वाचले तरी पण ती तुमची काय इज्जत करेल, समाज काय तुमची इज्जत करेल. त्यामुळे हे असला मुळीच विचार डोक्यात आणू नका. काहीही करा परंतु आपला जीव वाचवा आणि आयुष्याचा आनंद घ्या, तिच्यापासून दूर जा. असं म्हणतात आमच्या इकडे बोलतात लोक, जर तुमच्यावर जर कर्ज जर असेल, उदाहरणार्थ कर्ज झाला, कुठं मोठा अपमान झाला, तर ती जागा, तो जिल्हा, तो गाव, तो देश सोडून जा. विजय मल्ल्या आता हे समजा हे बेश्रम जे लोक आहेत देश सोडून गेलेले, ते लोकांनी काय आत्महत्या केली का? त्यांच्यासमोर किती मोठं संकट असेल, परंतु त्यांनी जीव जोपासला, कारण की त्यांना माहिती आहे जर आपण जर जिवंत जर असू तर काहीही बदलू शकतो. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. या कर्जानं, बायकोच्या त्रासानं, कोणत्याही नोकरी गेली म्हणून तुम्ही मुळीच परेशान होऊ नका. खूप जग वेगळं आहे. ज्या लोकांना काहीच नव्हतं त्यांनी काही काही लोकांनी शून्यातून विश्व निर्माण केले. त्यांच्या सक्सेस स्टोऱ्या जरा बघा. तुमच्याकडे खूप काही आहे, तुम्ही फक्त एकच विचार करता की ती माझ्याशी अशी का वागली. अरे बाबा, ती सोडून जग किती सुंदर आहे बघणं, ती सोडून दुसऱ्या किती सुंदर आहे. दुसरी बायको करा, तिसरी बायको करा, पाचवी, मी तर म्हणेल दहावी बायको करा, परंतु स्वतःचा जीव देऊ नका. परम महत्वाकांक्षी राहा, या आपल्या स्वतःच्या जीवनावरती प्रेम करा. जीवनामध्ये भगवंताचा आश्रय घ्या, तुम्हाला जीवन अत्यंत सुखमय जाईल. जर काही जर कळत नसेल भगवद्गीता वाचा. भगवद्गीतेमध्ये सगळ्या काही प्रश्नांची उत्तरे आहेत. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. परत काही मदत जर लागली तर कमेंटमध्ये विचारा, मी नेहमी तुमच्या सोबत आहे. आणखी वेळोवेळी काही जर मदत जर लागली जर असेल तर आपल्या भरपूर मानसिक रोग तज्ज्ञ आहेत, सल्ला देणारे वकील आहेत, त्यांची मदत घ्या. या जगात सर्व गोष्टींचा उपभोग घेण्यासाठी आपण जन्माला आलेले आहोत. या असं रोगी होऊन, बिमार होऊन, आत्महत्या करून मरण्यासाठी कुठं गरिबीत राहण्यात आपण मुळीच जन्माला आलेले नाहीत. त्यामुळे या जीवनावरती तुमचं नियंत्रण घ्या. संपूर्ण घरावरती तुमचं नियंत्रण असायला पाहिजे, तालुक्यावरती, देशावरती, पूर्ण जगावरती तुमचं नियंत्रण असायला पाहिजे. तुम्ही जिथे टाच माराल तिथून पाणी काढाल, इतकं हे तुमच्यात बळ या भगवंताने ठेवलेलं आहे. परंतु तुम्ही ते बल विसरले हनुमानजीवानी, आणि ह्या अशा भित्रट घटना आपल्या भारतामध्ये पुरुषांच्याकडून घडत आहेत. आणि त्याचं मला प्रचंड वाईट वाटत आहे. त्यामुळे हा प्रयत्न केलेला आहे मी की बंधूंनो, असं मुळीच वागू नका. संपूर्ण या तुमच्या आई माता पित्यांकडे, या भारत मातेकडे बघा, या धर्माकडे बघा, समाजाकडे बघा. समाजाला तुमची खूप गरज आहे. एकदा तुम्ही घराच्या बाहेर पडा, लोकांची मदत करून बघा, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण करून बघा. तुम्हाला तुमचं दुःख, तुम्हाला तुम्ही जे असलेलं डिप्रेशन दुःख हे बातच्या बात कुठंच्या कुठं पळून जाईल काही सांगता येणार नाही. एवढं आणखी यामध्ये बोलण्यासारखं भरपूर आहे. तुमच्या काही समस्या वगैरे असतील तर कमेंटमध्ये सांगा. मी माझ्या अल्पबुद्धीने गुरुदेवाच्या आशीर्वादाने तुमची जी काही मदत करण्याचा प्रयत्न करीन, शक्य तितकी मदत करीन, याचं मी तुम्हाला वचन देतो आणि या ठिकाणी तुर्तास थांबतो. सर्वांना तुमच्या मंगल शुभ आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय हरी.